हेरवाड येथे अवैध गोवा बनावटीची दारू पकडली. कुरुंदवाड पोलिसांच्या कारवाईत 10 लाखाचा मुद्देमाल जप्त. हेरवाड तालुका शिरोळ येथे कर्नाटक राज्यातून गोवा बनावटीची दारू अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनावर मोठी कारवाई करत कुरुंदवाड पोलिसांनी दारू व वाहनासह 10,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी रामा बाळा लोकरे वय 36, राहणार जिमखाना ग्राउंड, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग याला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईने अवैध दारू व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसापासून कर्नाटकातून महाराष्ट्रात अवैध दारू वाहतुकीच्या तक्रारी पोलिसांना मिळत होत्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाळासो कोळी, संतोष साबळे, पोपट एवळे, नितीन साबळे, सागर खाडे, सचिन पुजारी, रवींद्र पाटील यांचे पथक तयार करण्यात आलं होतं. या पथकाने बोरगाव मार्गे एक पांढऱ्या रंगाची टाटा एंट्रा पिकअप मालवाहतूक क्रमांक MH 09 GJ 1054 सोलापूरकडे अवैध दारू घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. दोस्ती ढाब्याजवळ सापळा रचून दुपारी 2 वाजता सदर गाडी अडवली. वाहनाचा हौदा मोकळा दिसून आला. वाहन पॅक बॉडी असताना काळ्या ताडपत्रीचा छतही हौद्याला बांधण्यात आला होता. हौद्याची लांबी जास्त आहे, मात्र वाहनात हौदा कमी दिसत असल्याने पोलिसांनी तपासणी करत ताडपत्री काढली असता वाहनाच्या किन्नर बाजूला एक दरवाजा दिसून आला. एक वेगळाच ब्लॉक तयार करण्यात आला होता. या ब्लॉकचा दरवाजा उघडला असता या ब्लॉकमधून गोवा बनावटीच्या ड्रियल कंपनीचे 1240 बाटल्या आणि 120 दारूच्या बॉक्सचा 5 लाखाचा मोठा साठा जप्त केला. कर्नाटक राज्याच्या सीमेवर असणाऱ्या पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातून मोठ्या प्रमाणात तस्करी होते. पोलिसांची ही कारवाई महत्त्वपूर्ण ठरली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.